शिवसेना चिन्ह आणि पक्षाबाबत सुनावणी पुन्हा लांबणीवर टाकण्यात आलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं eknayh shinde यांना शिवसेना पक्ष हे नाव आणि चिन्ह बहाल केलं. या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं Supreme Court आत धाव घेतलेली होती. या प्रकरणी 15 जुलैला सुनावणी होणार होती, मात्र आता ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. या प्रकरणावर आता 14 ऑगस्टला सुनावणी होणार आहे. त्यामुळे शिवसेना पक्ष आणि चिन्हाचं भवितव्य हे एक महिन्यानंतर Supreme Court आत ठरणार आहे. या संदर्भात Supreme Court आच्या Website वर तारीखही अपडेट करण्यात आली आहे. शिवसेना नाव आणि चिन्हासंदर्भातली ठाकरे गटाची याचिका Supreme Court आत आहे आणि या संदर्भातील त्यांच्या याचिकेवरील सुनावणी आता थेट ऑगस्टमध्ये गेलेली आहे. खरं तर 15 जुलैला ही सुनावणी होणार होती, मात्र आता ती पुढे गेलेली आहे. 14 ऑगस्टला या संदर्भात सुनावणी होणार आहे.
Zee 24 taas.